मालमत्ता कर थकबाकीदारांवर कोटी रुपयांची थकबाकी, मनपा जप्ती पथक ढोल वाजवून करणार वसुली. याबाबत अधिकृत असे की धुळे मनपा हद्दीत असलेल्या सर्व मालमत्ता कर धारक थकबाकीदारांना वेळोवेळी नोटिसा देण्यात आल्या. कोटी रुपयांची थकबाकी असल्याने देखील एक थकबाकीदार मालमत्ता कर धारक हे आपली कर भरणा करीत नसल्याने मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या मार्गदर्शनात ढोल वाजवून वसुली करण्याची मोहिमेस आजपासून प्रारंभ झाला असून कोटी रुपयांची थकबाकी मालमत्ता कर थकबाकीदारांवर असल्याने सदर कर भरून आपली कटू कारवाई टाळावी असे आवाहन मनपा जप्ती पथक प्रमुख तथा अधीक्षक शिरीष जाधव यांनी मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या मार्गदर्शनात आवाहन केले आहे. ढोल मोहिमेचा शुभारंभ आजपासून करण्यात आला आहे.
धुळे शहरातील आज दवाडसह बऱ्याच मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त यांच्या आदेशाने ज्या थकबाकीदारांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे व त्यांनी कराचा भरण्यास नकार दिल्यास त्याच्या दारापुढे ढोल ताशे वाजवून जनजागृती करण्यात येईल. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना विनंती करण्यात येते की की अशी पाळी आपल्यावर येऊ नये कटू कारवाईची, तरी सर्वांना व सीलची किंवा नळ कनेक्शन बंद करण्याची देखील कारवाई करण्यात येईल. तरी धुळे शहरातील सर्व मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची होणारी कटू कारवाई व आपल्या दारापुढे ढोल ताशे वाजवण्याची कारवाई ही टाळावी ही विनंती.